आपल्या फोन कोण केला होता?
मी शुभम पाटील.
शुभम पाटील यांनी फोन केलेला आहे. तिथं बघू शकतात गाईचा गोठा वगैरे त्यांची हे. तर साप बघू शकता तिथं कसं बसलेलं आहे.
वाढ.
गाईचा गोठा वगैरे गाईंमध्ये. अ, हवरू हवरू.
ए, नाही मार नको कोणी
तर बिनविषारी वर्गातला धामण जातीला साप बघू शकता कशा प्रकारे वेटोळा घालून बसलेला आहे. दिसला का? तर आता हे गरमी दोन तीन दिवसापासून पाऊस शांतता झालेला आहे आपल्या भागात. पाऊस चालू असल्यामुळं जास्त पाऊस साप लपलेले होते.
नाही नाही पाय नाही.
आता ते शिकारीसाठी निघलेले. तर आपण त्याला पकडू, तिकडे बाहेरच घेऊ.
नको.
ती बाहेर थांबा पोरांना तुम्ही.
ए, जा बाहेर. पाहिजे जामीन काय तिची मग
अरे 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 अरे, लय जबर आता.
आराध्या कोणी ना
धामीन आहे ती, धामिनी.
दामिनी
जामीन नाही रे.
धामिनी.
अरे जामीन नाही ती.
दामिनी ती दामिनी.
नाग आहे नाग.
जामीन काय ती?
अहो, धामिनी ती.
हा येडा झाला तू.
नाग आहे रे.
जामीन नाही ती.
तेच ते सांगतीन, थांब बरोबर.
कोबरा आहे
बिनविषारी वर्गातला बिग साईज मध्ये धामण जातीला साप येतो. धामण
आहे ना.
हा
नागासारखा दिसतोय चप्पल.
पाहिलं केवढा तो मांजरीला फिसकरे
साप आढळले.
फोडून या क्या त्यांना जाऊ.
तो.
हा लांबच नेऊन सोडत राहतो आम्ही जंगल. आता घरात घराच्या ठिकाणी जेवढे पकडलेले साप लांब त्याच्या निसर्गाच्या.
हा.
गोणी देऊ का?
हा
लोंढे पाहुणे पाहिलं का?
आला लय जबर. कस काय तुम्ही हिंमत धरली राव?
हिंमत म्हणजे मी दरवाजा उघडून पाणी प्यायला आलो, तेवढ्यात ते पचकन आदळले.
हा हा.
हा
तर सुखरूपरित्याने आपण त्याला पकडलेलं आहे सापाला.
या, लय तुम्ही तुमची हिंमत माना राव.
हा
तर काही वेळा त्याच्या निसर्गाच्या
एवढं मोठं प्राणी तुम्ही
मग.
आदिवासामध्ये सोडून असे काही साप आढळले तर जवळ सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत जा.
थांबले माझ्या.
साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा. धन्यवाद.